हॅलो, या ठिकाणी आमच्या या बालगोपाल मंडळाने एक नवीन असा उपक्रम या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, शेवटचा व्लॉग तुम्ही तो पाहिला, त्या व्लॉगमध्ये इन सर्च ऑफ विठ्ठल ह्या नावाची डॉक्युमेंटरी आपण तयार केली होती आणि त्या डॉक्युमेंटरीला सर्वांनी छान पद्धतीने उत्तम प्रकारे प्रेम केलंय. आणि आत्ताचा जो हा व्हिडिओ आहे हा व्लॉग नंबर 5 आहे आणि हा गावातील मे महिना, कोकणातील मे महिना आणि त्यातली केलेली धमाल आणि गाव सोडून जाताना मनाला काय वाटतं आणि पुन्हा आपण कधी येणार याची जी हुरहुर मनाला लागते त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यायचे ते यासाठी की आतापर्यंत जे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत आणि हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय हे सगळे आपले आतापर्यंत झालेले जे 5 व्लॉग आहेत त्यातीलच आहेत. आणि आपल्या सगळ्यांना फार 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 मनापासून धन्यवाद द्यायचे की तुम्ही आपल्या या व्हिडिओजना प्रेम दिलत आणि त्याला शेअर केलं. हा जो स्वर्गाहून सुंदर कोकणचा जो व्हिडिओ आहे त्याला 1 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज एका महिन्यात गेलेत आणि असंच प्रेम देत राहा, आपले व्हिडिओ असेच व्हायरल होत राहू देत आणि मी कोकणातील सर्व प्रकारचे असे सुंदर सुंदर क्षण आपल्यापर्यंत पोहोचवत राहीन.
बघू गणपतीला. गाव सोडून जाणं मित्रांनो थोडं दरवेळेचाच विषय असतो. गाव सोडून जाऊच वाटत नसतं, जावं लागतं कामासाठी.
सो मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पालखी प्रदक्षिणेचा म्हणजेच शेवटच्या दिवसाच्या संध्याकाळचा व्लॉग तुम्ही पाहिलात, पण त्यानंतर जो सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग आहे तो तुम्हाला दाखवतो. मी दर्शन घेतोय तोपर्यंत तुम्ही ते पहा.
मित्रांनो, नुकतंच भजन झालेलं आहे आणि आता या आमच्या संध्याकाळच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होईल. पण तत्पूर्वी वाडीतील महत्त्वाची जी व्यक्तिविशेष व्यक्तिमत्व आहेत त्यांचा सत्कार होईल आणि हे आमचे सर्व वाडीतील बंधू, भाव, काका, आजोबा हे सगळे.
प्रशस्तीपत्र आणि 2 नोटबुक असे या ठिकाणी भेट दिली.
आणि हा कार्यक्रम सार्थकी लागण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची साथ जी लाभली ती म्हणजे SKDJची, जे आपल्या समोर आहेत. आणि हा त्यांचा सर्व सेटअप जो 5 ते 6 दिवस
तिने इयत्ता 10वी मध्ये प्रथम क्रमांक. त्यानंतर या ठिकाणी समृद्धी दीपक शेलार, आराध्य विनोद दळवी, टाळ्या टाळ्या वाजवा.
हा.
टुकुमुक तुझे मधुल कान करुल माझा दिसतोय छान. टुकुमुक डोले तुझे मधुल कान करुल माझा दुकानात लाडक्या आमच्या उंदीर मामा. टुकुमुक डोले तुझे मधुल कान करुल माझा दिसतोय छान. टुकुमुक तुझे मधुल कान करुल माझा दिसतोय छान. तो चकचका तर कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा.
इसी मोड़ पे भी ना ये साथ टूटे, मेरे हाथ से तेरा दामन न छूटे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कना रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी
यांना आवडलं गाणं, यांना आवडलं गाणं. जमाना जमाना खुदा की कसम. चांगली साथ लाभलेली. भावाचं नाव काय तुझं मित्र?
माझं विघ्नेश.
विघ्नेश, आपले घाटावरचे मित्र आहेत आणि छान साथ लाभले. हे जे तुम्ही व्हिडिओ पाहणार आहात त्याच्यातली निम्मी शूटिंग त्याने केली आहे. तर चला, 7 दिवस जल्लोष केली आहे, मजा केली आहे आणि आता जातोय परतीच्या प्रवासाला. कधीच मजा येत नाही जायला मुंबईला, गाव सोडून जाणं गरजेचं आहे. चला, माझ्याबरोबर आजच्या प्रवासाला आहेत मुंबईला जायला आपले गोवा संपर्क क्रांतीचे राजू दादा. 9 वाजता मी वसईला पोहोचू. Let's go. आता कधी येणार पुन्हा गणपतीला?
गणपतीला.
I'm gonna enjoy this view, bro. ही मारी तर मस्तच होईल ना.